ईडीने दिल्लीचे मुख्यमंत्री आणि आम आदमी पक्षाचे प्रमुख अरविंद केजरीवाल यांना काल उत्पादन शुल्क धोरण घोटाळा प्रकरणी अटक केलेली आहे. आता ह्याला लिकर पॉलिसी घोटाळा असं सुद्धा म्हटलं जातं आणि या संदर्भातच केजरीवाल यांना अटक झालेली आहे. आप नेते आतिशी आणि सौरभ भारद्वाज यांनी यापूर्वीच केजरीवाल यांना ईडी अटक करेल असा अंदाज सुद्धा व्यक्त केलेला होता. केजरीवाल यांना वेळोवेळी नऊ वेळा समन्स बजावण्यात आलेलं होतं, ते समन्स त्यांनी नाकारलेलं होतं आणि ईडीने त्यांच्या प्रेसमध्ये केजरीवाल यांना कॉन्स्पिरेटर म्हणलेलं आहे. भारत राष्ट्र समिती नेत्या के कविता यांनी केजरीवाल आणि आप नेते मनीष सिसोदिया यासोबतच संजय सिंह यांच्यासोबत आता रद्द करण्यात आलेल्या उत्पादन शुल्क धोरण घोटाळ्याचा कट रचला असा ठपका ईडीने ठेवलेला आहे. आता ह्याच्यामधला खरं तर शब्द आहे कॉन्स्पिरसी, कॉन्स्पिरेटर, कट रचणारा आणि कट करणे असे शब्द त्याने वापरलेले आहेत. दक्षिण भारतातील मद्य लॉबीला फायदा होईल असं धोरण बनवल्याचा हा कट होता, ज्याला ईडीनं साऊथ लॉबी असं म्हटलेलं आहे. आणि ही साऊथ लॉबी म्हणजे त्यांना जर का हे सर्व मिळालं असतं तर रिटर्नमध्ये शंभर कोटी रुपये आम आदमी पार्टीला देणार होती असा सुद्धा दावा केला गेलेला आहे. काय आहे हे संपूर्ण प्रकरण हे समजून घेऊयात. दिल्लीची लिकर पॉलिसी किंवा हे उत्पादन शुल्क धोरण काय होतं ते समजून घेऊयात, ज्याच्यामुळं सिसोदिया, त्याच्यानंतर संजय सिंग, के कविता आणि आता केजरीवाल यांना अटक झालेली आहे. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आता बघा, दोन केसेस आहेत या संदर्भात. एक आहे ती आहे सीबीआयची आहे, ज्याच्यामध्ये मनी लॉन्ड्रिंग या संदर्भातला तिथे चौकशी केली जाते, या घोटाळ्या संदर्भात चौकशी केली जाते आणि ईडी कडून एक चौकशी केली जाते जी की उत्पादन शुल्क धोरण घोटाळा या संदर्भात आहे. दोन वेगवेगळ्या केसेस आहेत. आता काही फॅक्ट्स ज्या मीडियामध्ये आहेत त्याच्यानुसार काही आरोपी जे होते या घोटाळ्यातले आणि साक्षीदार यांच्या जबाबात केजरीवाल यांचं नाव आलेलं आहे आणि ईडीने आपल्या रिमांड नोटमध्ये आणि आरोपपत्रामध्ये या सर्व गोष्टींचा उल्लेख केलेला दिसून येतोय. या प्रकरणातील एक आरोपी आहेत विजय नायर म्हणून, जे वारंवार श्री केजरीवाल यांच्या कार्यालयाला भेट देत होते, तिथेच त्यांचा बराचसा वेळ ते घालवत होते. नायर यांनी असा दावा केलेला आहे की त्यांनी दारू व्यापाऱ्यांना सांगितले की केजरीवाल यांच्यासोबत या एकूणच धोरणासंदर्भात चर्चा केलेली आहे. आणि या नायर यांनीच इंडोस्पिरिटचे मालक जे आहेत समीर महेंद्रू यांना श्री केजरीवाल यांची भेट सुद्धा घालून दिली. जेव्हा मीटिंग अयशस्वी ठरली तेव्हा त्यांनी महेंद्रू आणि केजरीवाल यांच्यामध्ये व्हिडिओ कॉलवरती सुद्धा चर्चा घडवून आणलेली दिसून येते आणि केजरीवाल यांनी नायरवरती संपूर्णपणे विश्वास असल्याचं सुद्धा त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. या साऊथ लॉबीमधले पहिले आरोपी आणि आता साक्षीदार असलेल्या राघव मंगुटा यांनी सांगितलं होतं की त्यांचे वडील जे वाय एस आर काँग्रेस पक्षाचे खासदार आहेत, मद्य जे धोरण होतं त्याच्याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी या संदर्भात चर्चा करण्यासाठी केजरीवाल यांना भेटलेले होते. आणि आता या सर्व घटनेची परिणिती केजरीवाल यांच्या अटकेमध्ये झालेली आहे. या मद्य धोरण घोटाळ्यामध्ये जे जे संशयित आहेत, जे जे आरोपी आहेत त्यांच्या जबाबात केजरीवाल यांचं नाव आलेलं आहे आणि त्यांची कशी चर्चा झालेली आहे या संदर्भात इथं डिटेलमध्ये सांगितले. आता सर्वप्रथम आपण हे दिल्ली सरकारचं दोन हजार एकवीस बावीसचं उत्पादन शुल्क धोरण काय होतं नेमकं ते समजून घेऊयात. दोन हजार बावीसमध्ये सतरा नोव्हेंबरला दिल्ली सरकारनं नवीन उत्पादन शुल्क धोरण लागू केलं होतं. या धोरणामुळे कोट्यवधी रुपयांची उलाढाल होईल आणि मद्य माफियांवरती अंकुश बसेल असा विश्वास दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी त्यावेळेस व्यक्त केला होता. ज्याच्यामुळे या धोरणांतर्गत सर्व सरकारी आणि खासगी दारूची जी दुकानं आहेत ती बंद केली गेली आणि या संदर्भात नवीन टेंडर्स काढले गेले. या टेंडर्सच्या अगोदर दिल्लीमध्ये सातशे वीस दारूची दुकानं होती, याच्यापैकी दोनशे साठ खासगी दुकानं होती. मात्र नवीन धोरणानंतर सर्वच्या सर्व दुकानं खासगी व्यावसायिकांच्या ताब्यामध्ये गेलेली दिसून येतात. नवीन उत्पादन शुल्क धोरण जे राबवलं गेलं याच्याद्वारे दिल्ली सरकारला दारू खरेदीचा ट्रेंड जो होता दिल्लीतला तो बदलायचा होता. नव्या धोरणामध्ये हॉटेल्सचे बार, क्लब आणि रेस्टॉरंट जे आहेत हे तीन वाजेपर्यंत सुरू ठेवण्याची परवानगी देण्यात आली. यासोबतच टेरेस जे असतं, ओपन टेरेस, टेरेस हॉटेल जे असतात, रूफटॉप वगैरे जे असतं, तिथे सुद्धा अल्कोहोल सर्व करू शकत होते. याच्या अगोदर उघड्यावरती दारू देण्यावरती बंदी होती. बारमध्ये कोणत्याही प्रकारच्या मनोरंजनाची व्यवस्था केली जाऊ शकते अशी सुद्धा तरतूद या धोरणामध्ये होती. याशिवाय बार काउंटरवरती उघडलेल्या बाटल्यांच्या शेल्फ लाईफवरती कोणतंही बंधन असणार नाही हेही या धोरणामध्ये होतं. आणि या धोरणाच्या अंमलबजावणीनंतर दिल्लीतील बत्तीस झोनमध्ये एकूण साडेआठशे पैकी सहाशे पन्नास दुकानं सुरू झाली. नवीन उत्पादन शुल्क धोरणामुळे, आता खरं तर हे लिकर पॉलिसीचं धोरण आहे, याच्यामुळे दिल्ली राज्य जे आहे, विधानसभा जी आहे तिथली, त्यांचा महसूल वाढेल असा दिल्ली सरकारचा दावा होता. दिल्ली सरकारच्या नवीन उत्पादन शुल्क धोरणामध्ये विविध गोष्टींचा समावेश करण्यात आला, ज्याच्यानुसार अल्पवयीन व्यक्तीला दारू विकली जाणार नाही, दारू विकत घेणाऱ्या व्यक्तीचा I card तपासलं जाईल. याशिवाय दारूच्या दुकानाबाहेर स्नॅक्स किंवा खाद्यपदार्थांची दुकानं जी आहेत ती उघडता येणार नाहीत, जेणेकरून उघड्यावरती मद्यपान कमी होईल. याच धोरणानुसार दारूबाबत ग्राहकांची निवड आणि ब्रँडची उपलब्धता यांना प्राधान्य द्यावं लागणार होतं आणि दिल्लीतील प्रत्येक भागामध्ये दारूचं दुकान असावं, मात्र या दुकानांची संख्या जास्त नसावी, ह्या सर्व गोष्टी सुनिश्चित केलेल्या होत्या. आता हे सर्व ऐकल्यानंतर तुम्हाला लक्षात आलेलं असेल की हे धोरण जे आहे हे पूर्णपणे दारूशी संबंधित आहे, लिकर पॉलिसी संदर्भातलं हे धोरण आहे. लोकांना अधिकाधिक दारू कशी उपलब्ध होईल, चांगल्या पद्धतीने कशी उपलब्ध होईल हे त्यांचं धोरण आहे आणि याच्यातून त्यांना महसूल जो आहे तो जनरेट करायचा होता हे सुद्धा दिसून येत आहे. आणि याच्यासाठी त्यांनी काय केलं, अगोदरचे सर्व गोष्टी ज्या आहेत त्या पूर्णपणे बंद केल्या आणि हा एकूण जो व्यवसाय आहे हा पूर्णपणे खाजगी व्यावसायिकांच्या ताब्यामध्ये दिलेला आहे. दिल्ली सरकारनुसार हे धोरण जे होतं ते व्यवसाय पूरक होतं, पण दिल्लीतल्या मुख्य सचिवांनी दिल्लीच्या एल जीला म्हणजे लेफ्टनंट जनरल जे आहेत त्यांना पाठवलेल्या अहवालात असं स्पष्टपणे नमूद केलं होतं की नवीन उत्पादन शुल्क धोरण लागू करताना जी एन सी टी कायदा एकोणीसशे एक्क्याण्णव, व्यवसाय नियम एकोणीसशे त्र्याण्णव, दिल्ली उत्पादन शुल्क कायदा दोन हजार नऊ आणि दिल्ली उत्पादन शुल्क नियमांचं उल्लंघन करण्यात आलेलं आहे. नवीन उत्पादन शुल्क धोरण दोन हजार दहाचं सुद्धा याच्यामध्ये उल्लंघन झालेलं आहे. यासोबतच दोन हजार एकवीस बावीस मध्ये जेव्हा टेंडर्स काढले तर जे लायसन्स होल्डर आहेत त्यांना अतिरिक्त लाभ देण्यासाठी जाणीवपूर्वक काही गोष्टींचं, त्याच्यातल्या काही पॅरामीटर्सचं उल्लंघन झाल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलेलं होतं. मग आता सरकारवरती नेमके काय आरोप ठेवण्यात आले? केजरीवाल सरकारनं मंत्रिमंडळाला विश्वासात न घेता नव्या उत्पादन शुल्क धोरणाबाबत सर्व निर्णय घेतले असा एक आरोप आहे. धोरणाच्या अंमलबजावणीच्या दरम्यान मूलभूत रचना जी आहे त्या धोरणाची, त्याच्यामध्ये बदल करायचे असतील तर ते बदल फक्त उत्पादन शुल्क मंत्रीच करू शकतात असं केलं होतं. आता एलजींनी मंत्रिमंडळाच्या या निर्णयावरती खरं तर प्रश्न उपस्थित केले होते आणि त्याच्यानंतर एकवीस मे रोजी जी मंत्रिमंडळाची बैठक झाली त्याच्यामध्ये हा निर्णय मागं सुद्धा घेण्यात आला होता. मात्र तरीही उत्पादन शुल्क विभागाने घेतलेल्या निर्णयांची मनमानीपणे अंमलबजावणी सुरूच ठेवलेली दिसून येते. दारू विक्रीचा परवाना घेणाऱ्यांना निविदा काढल्यानंतरही मोठ्या प्रमाणामध्ये अतिरिक्त लाभ कसा मिळेल या संदर्भात जास्त प्रयत्न केले, ज्याच्यामुळे शासनाचं नुकसान झालं असा सुद्धा आरोप आहे. उत्पादन शुल्क विभागाच्या दारू विक्रेत्यांचे एकशे चव्वेचाळीस कोटी रुपयांचे परवाना शुल्क जे होते, म्हणजे लायसन्ससाठी जे काही आपल्याला कॉस्ट द्यावी लागते ते माफ करण्याबाबत सुद्धा अहवालामध्ये गंभीर प्रश्न उपस्थित करण्यात आले. नव्या उत्पादन शुल्क धोरणाबाबत बेकायदेशीर निर्णयांना कायदेशीर मान्यता देण्यासाठी दुपारी दोन वाजता चौदा जुलै रोजी दिल्लीमध्ये मंत्रिमंडळाची तातडीची बैठक सुद्धा बोलावण्यात आली होती आणि याबाबतचं पत्र त्याच दिवशी सकाळी नऊ वाजून बत्तीस मिनिटांनी मुख्य सचिवांना सुद्धा पाठवण्यात आलेलं होतं. आता वरवर आपल्याला दिसतंय की लिकर पॉलिसी आहे, ह्याच्यामध्ये लहान मुलांना, अल्पवयीन मुलांना दारू द्यायची नाही हे सांगितलंय. उघड्यावरती खाद्यपदार्थ विक्री करायची नाही, जेणेकरून उघड्यावरती दारू पिणं जे आहे किंवा सार्वजनिक ठिकाणी दारू पिणं जे आहे ते बंद होईल. म्हणजे चांगले आपल्याला ह्याच्यामध्ये निर्णय दिसत आहेत असं वाटतं, पण तरीसुद्धा या एकूण नवीन उत्पादन शुल्क धोरण जे आहे याच्यावरती आक्षेप घेतलेले दिसून येतात. काय आक्षेप आहेत? तर दिल्ली सरकारच्या नवीन उत्पादन शुल्क धोरणाची दिल्लीच्या बत्तीस झोनमध्ये विभागणी केली. केजरीवाल सरकारने नवीन उत्पादन शुल्क धोरणाद्वारे भ्रष्टाचार केल्याचा आरोप विरोधी पक्षांनी केला. दिल्ली सरकारच्या नव्या उत्पादन शुल्क धोरणामुळे दिल्लीमध्ये अनेक छोट्या दारू विक्रेत्यांनी आपली छोटी छोटी जी दुकानं होती ती बंद केली आणि दिल्लीचे नायब राज्यपाल यांनी अरविंद केजरीवाल सरकारच्या नवीन उत्पादन शुल्क धोरणाची सीबीआय चौकशी करण्याची सुद्धा मागणी केली होती. दिल्ली सरकारचं म्हणणं असं आहे की नवीन उत्पादन शुल्क धोरण जे त्यांनी आणलं त्याचा उद्देश काय आहे, तर भ्रष्टाचार कमी करणं आणि दारूच्या व्यापारामध्ये निष्पक्ष स्पर्धेची संधी प्रदान करणं. आता निष्पक्ष स्पर्धा कशामध्ये, तर दारूच्या व्यापारामध्ये. या धोरणाविरुद्धच्या सर्व आशंका काल्पनिक असल्याचं सुद्धा सरकारने म्हटलं होतं. म्हणजे जे काही तुम्ही ह्या संदर्भात प्रश्न उपस्थित करतायत किंवा या संदर्भात जे काही क्वेरी रेज केली जाते ह्या सर्व काल्पनिक आहेत, त्याचा वास्तवाचा संबंध नाही असं त्यांना वाटत होतं. कारण की त्यांच्यानुसार आम आदमी पार्टी जी आहे त्यांच्यानुसार दिल्ली सरकारनुसार त्यांचं धोरण जे आहे हे पूर्णपणे भ्रष्टाचार कमी करणार होतं. दिल्ली सरकारने हे धोरण आणण्याच्या बाजूने वेगवेगळे युक्तिवाद केले, त्यांचं धोरण कसं बरोबर आहे ते सुद्धा त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला आणि याच्यामुळं दिल्लीतील दारू माफिया आणि काळा बाजार संपेल हे जे त्यांचं म्हणणं होतं त्याच्यावरती सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित झालं. दिल्ली सरकारचा महसूल वाढेल, दारू खरेदी करणाऱ्यांच्या तक्रारी दूर केल्या जातील, याशिवाय प्रत्येक प्रभागामध्ये दारूचे दुकानं एकसारखे असतील अशी सुद्धा दिल्ली सरकारने या संदर्भात त्यांची बाजू मांडलेली आपल्याला दिसून येते. दारू पिण्याचं वय पंचवीस वर्षावरून एकवीस वर्षापर्यंत करणं, आंतरराष्ट्रीय विमानतळावरती चोवीस तास दारू विक्रीला असलेली मुभा, एकशे पन्नास ऐवजी पाचशे स्क्वेअर मीटर हमरस्त्यांवरती दारूचे दुकानं जे आहेत ते उघडणं, घरपोच दारू आणून देणं, दारूचे दर बाजारभावाप्रमाणे ठरवण्याचा परवानधारकांना मिळालेला अधिकार असे जे पॉइंट्स होते ते विरोध मोठ्या प्रमाणानंतर वाढल्यानंतर रद्द केले गेलेले सुद्धा आपल्याला दिसून येतात. आता ईडी काय म्हणते या सगळ्या संदर्भात? केजरीवाल यांना नऊ वेळा समन्स बजावलं, त्यांनी ते समन्स नाकारलं आणि मधल्या काळामध्ये सिसोदिया यांना अटक झालेली आपल्याला दिसून येते, संजय सिंह यांना अटक झाली, काल परवा के कविता यांना सुद्धा अटक झाली. ईडीनी ईडीने काय allegations लावलेले आहेत? The scam was to give the wholesale liquor business to private entities and fix a twelve percent margin for a six percent kickback. In its first prosecution complaint in November two thousand twenty-one, the E D said the policy was formulated with deliberate loopholes that promoted cartel formations through the back door to benefit A A P leaders. म्हणजे बघा, स्कॅम हा तर शब्द त्यांनी तिथं वापरलेला आहे. होलसेल जो लिकरचा जो बिझनेस आहे हा पूर्णपणे खाजगी व्यापाऱ्यांच्या ताब्यात देण्यासाठी हे सगळं केलं गेलं असं त्यांचं म्हणणं आहे. इथं ट्वेल्व पर्सेंट मार्जिन जे आहे ते फिक्स केलं गेलं आणि सहा पर्सेंट किकबॅक ह्याची सुद्धा चर्चा दिसून येते. ईडी असं म्हणते की ही पॉलिसी जी काही एकूण बनवली होती याच्यामध्ये खूप सारे लूपहोल्स ठेवलेले आहेत, खूप साऱ्या पळवाटा ठेवलेल्या आहेत आणि याच्यामुळे हो लॉबी जी आहे, कुठलीही कुठली तरी लॉबी जर का असेल या क्षेत्रातली, ती लॉबी अधिकाधिक स्ट्रॉंग होईल हे सुद्धा त्यांनी मांडलेलं दिसून येत आहे. आता जर का दुसरी बाजू आपण ह्याच्यातली बघायची म्हटलं, केजरीवाल यांना अटक झालेली आहे, त्यांना वेळोवेळी समन्स सुद्धा बजावलेले होते, त्यांनी ते नाकारले होते, तर ते विटनेस म्हणून त्यांना समन्स होतं की सस्पेक्ट म्हणून होतं हे काही क्लिअर होत नव्हतं. पण कालच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये, प्रेस रिलीजमध्ये त्यांनी त्यांना कॉन्स्पिरेटर हा शब्द स्पेसिफिकपणे वापरला, म्हणजे कट रचणारा हा त्याचा मराठीमध्ये अर्थ होतो.
आता फक्त विरोधक म्हणजे भ्रष्टाचारी आणि आपले ते सगळे धुतल्या तांदळाचे या आरोपाला सध्या बळ देण्याचं काम सर्व यंत्रणा करताना आपल्याला दिसत आहेत. म्हणजे कालच्या दिवशी आपण चर्चा जी केली होती ती काँग्रेस पक्षाचे खाते जे गोठवणं आहे त्या संदर्भात केलेली होती. आज आपण आम आदमी पार्टीचे नेते, दिल्लीचे मुख्यमंत्री यांना अटक केल्यासंदर्भात बोलतोय. होतंय काय तर विरोधक जे आहेत यांनाच फक्त टार्गेट केलं जातंय की काय, हा जो आरोप केला जातोय या आरोपाला बळ मिळताना आपल्याला दिसून येते. आणि या सर्व राड्यामध्ये इलेक्ट्रॉल बॉन्ड संदर्भात कोर्टाने जे काही एस बी आयचे कान उपटले, जे काही त्याने वेळोवेळी कमेंट्स केल्या, यासोबतच समोर आलेली जी लिस्ट आहे हे सर्व कुठंतरी मागे पडलेलं दिसून येते किंवा याला मागं पाडण्यात यश आलेलं सुद्धा आपल्याला दिसून येते. मूळ मुद्द्यांपासून लक्ष भरकटवण्यासाठी ह्या अशा गोष्टी वारंवार घडतायत की काय अशी शंका सुद्धा येते आणि तसे आरोप सुद्धा सातत्याने केले जातात. याच्या जोडीला अजून एक मुद्दा आपल्याला असा दिसून येतोय, केजरीवाल यांची सुरुवात जी आहे ती भ्रष्टाचार विरोधात आंदोलन करून झालेली होती. त्याच्यानंतर त्यांनी दिल्लीची सत्ता काबीज केली आणि आज त्यांना भ्रष्टाचार याच मुद्द्यावरून किंवा त्या संदर्भात घोटाळ्यासंदर्भात कट रचलेला आहे म्हणून अटक झालेली दिसून येते. पेरलेलं उगवलं की उगवलेलं अंगाशी आलं हे सगळं आपल्याला येणाऱ्या काळामध्ये क्लिअर होईल बघा. आणि ह्या गोष्टी परत एकदा कोर्टामध्ये जाऊ शकतात आणि कोर्ट या संदर्भात काय निकाल देते हे सुद्धा आपल्याला पाहणं इंटरेस्टिंग राहणार आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. केजरीवालचा एकूण जो प्रवास आहे त्याच्याविषयी तुमचं काय मत आहे, ईडी ज्या पद्धतीने कारवाया करते त्याबद्दल तुमचं काय मत आहे हे सुद्धा खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.